सातारा जिल्ह्याचा रिकव्हरी रेट 95.22 टक्क्यांवर. रविवारी रात्री 116 रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात 56 नागरिकांना डिस्चार्ज. सातारा जिल्ह्यात आरोग्य यंत्रणेच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे कोरोनावर गेल्या काही दिवसांपासून नियंत्रण मिळवता आले आहे. कोरोनामुक्त रुग्णांचा आकडा सातत्याने वाढत आहे. त्यामुळेच रिकव्हरी रेट ही नव्या पातळीवर पोहोचला आहे. रिकव्हरी रेट 95.22 टक्क्यांवर पोहोचला असून अनेक अर्थांनी ही खूपच दिलासादायक बाब ठरली आहे. रविवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 56 नागरिकांना घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात एकही नमुना तपासणीकरिता पाठवण्यात आला नाही. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील 610 नमुन्यांपैकी 76 नमुने बाधित, खाजगी लॅब 84 नमुन्यांपैकी 7 नमुने बाधित, अँटीजन टेस्ट 262 नमुन्यांपैकी 33 नमुने बाधित असे सर्व मिळून 956 नमुन्यांपैकी 116 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत 2,56,182 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 52,063 बाधित आढळले आहेत, तर 49,579 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1741 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 743 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. रविवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या 116 रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.